लहान मुलांना जर एखादी गोष्ट करू नको सांगितली तर ते मुद्दाम तीच गोष्ट करतात. त्यामुळे पालकांना राग येतो आणि अनेकदा नाईलाजाने त्यांना ओरडावं किंवा धपाटा द्यावा लागतो. काही मुले इतकी हट्टी असतात की मार खाल्ल्यानंतरही तीच चूक पुन्हा करतात. अशा वेळी पालकांनी काही सोप्या पण प्रभावी गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. पालकांनी आपल्या मुलांशी मनमोकळेपणाने संवाद साधायला हवा. त्यांच्या भावना, विचार आणि मत काळजीपूर्वक ऐका. त्यांना काय योग्य आणि काय अयोग्य हे समजत नसतं. त्यामुळे घरातील काही नियम शांतपणे समजावून सांगावेत. त्यामुळे मुलांमध्ये शिस्त येईल आणि ते आपले म्हणणं सहज ऐकतील. महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या चुका दाखवण्याऐवजी त्यांना त्यातून शिकू द्या. मुलं चुकीची वागली की सतत ओरडणं किंवा त्रास देणं टाळा. त्यांना त्यांच्या चुकांमधून शिकू द्या. चुकल्यानंतर शांतपणे त्यांना समजावून सांगितल्यास ते जास्त प्रभावी ठरतं. अशाने मुलांना पालकांची भीती वाटत नाही, उलट त्यांचं ऐकण्याची सवय लागते.